फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. जुन्या रूढीची संस्कृती तिने मोडीत काढिली. जुन्या रूढीची संस्कृती तिने मोडीत काढिली. नाही भिली ती चोरांना ती खंबीर माऊली. नाही भिली ती चोरांना ती खंबीर माऊली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. गेले बीज हे पेरून त्याचे रोपटे वाढले. रोपट्यांचे झाले वृक्ष मिळे थंड ही सावली. रोपट्यांचे झाले वृक्ष मिळे थंड ही सावली. कन्या शाळेची पहिली पाटी पुण्यात लाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. फुले सावित्रीबाईंनी शाळा मुलींना दाविली. धन्यवाद.